नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये राज्याच्या विविध भागात म्हणजेच की तब्बल तीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आणि यांच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणतीस जिल्ह्यांसाठी बावी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत विकसित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की त्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये कधी वितरण केलं जाणार आहे असा एक प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये विचलित होत आहे. या पार्श्वभूमीतील काल मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये राज्यपालातील नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे, ज्यांच्यामध्ये राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यांच्यामध्ये तब्बल एकतीस लाख बासष्ट हजार आसपास शेतकऱ्यांच्या संख्या असणार आहे. शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यांच्यामध्ये जवळजवळ एक हजार आठशे एकतीस रुपयाचा निधी हा आतापर्यंत जिल्हा स्तरावरती पाठवण्यात आलेला आहे. उर्वरित निधी सुद्धा लवकरच जिल्हा स्तरावरती पाठवण्यात येणार आहे. यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये ही नुकसान भरपाई वितरित केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा हिंगोली दौऱ्यावर असताना न म्हणजेच की नरहरी झिरवळ यांच्या माध्यमातून दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई वितरित केली जाईल असं सांगण्यात आलेलं होतं. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून सुद्धा लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल असं सांगितलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा आढावा घेऊन ही नुकसान भरपाई वितरित करण्यासाठीचा निर्देश देण्यात असल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये ही नुकसान भरपाई वितरित केली जाऊ शकते. म्हणजेच की आता शेतकऱ्यांची संख्या आतापर्यंत वितरित करण्यात आलेला आढावा घेतला त्या प्रति शेतकऱ्यांची जास्तीत जास्त सात हजार रुपयेपर्यंत ही नुकसान भरपाई मदत असणार आहे. ज्यांच्यामुळे नुकसान भरपाईची मदतीची वाढ करावी, नुकसान भरपाई निश्चित करण्यात असेल हे वाढ करण्यात अशा प्रकारच्या मागण्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलेल्या आहे. अतिवृष्टी होतच आहे, आणखीनही नुकसान होत आहे. जिल्ह्यांच्या नुकसानीचे पंचनामे सध्या सुरूच आहे. अशा जिल्ह्यांचे पंचनामे होऊन प्रस्तावाकडे राज्य शासनाच्या माध्यमा शासनाकडे पाठवण्याची तयारी प्रक्रिया सुरू केली जात आहे. प्रस्ताव मंजूर होतील म्हणजेच की त्यांच्या माध्यमातून आणखीन शेतकऱ्यांना मदतीचे वितरण केले जाईल. या संदर्भातील जी आर असल्याचा आल्यावर त्याबद्दल म्हणजेच की अपडेट घेऊन नक्की येणार आहे. म्हणजेच की ज्यांच्यामध्ये आणखीन नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. अपडेट येतील म्हणजेच की वेळोवेळी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे अपडेट मिळेलच. धन्यवाद.